Maharashtra राज्यामध्ये लक्ष्मण हाके यांनी माळी समाजाबद्दल अत्यंत चुकीचं विधान केल्याचं सोशल मीडियाच्या माध्यमातून समजत आहे. या त्यांच्या वक्तव्याचा जाहीरपणे Republican Party of India Sachin Kharat गट पक्ष निषेध करत आहे. मुळात लक्ष्मण हाके यांना ओबीसी समाजाचा आणि माळी समाजाचा काहीही अभ्यास नाही. ज्या समाजाचा आपण नेतृत्व करण्याचा प्रयत्न करतो त्या समाजाचं योगदान काय आहे, त्या समाजाचं इतिहास काय आहे हे समजून घेणं काळाची गरज असते. परंतु हे काही न करता मी ओबीसी समाजाचा नेता आहे हे असं समाजाला सांगणं अत्यंत चुकीचं आहे. आज तर त्यांनी माळी समाजाबद्दल अत्यंत चुकीचं विधान केल्याचं समजत आहे. मी त्यांना सांगू इच्छितो की तुम्ही पावसात उगवलेली छत्री आहात, त्यामुळेच तुम्ही अशी बेजबाबदार वक्तव्य करत आहे. मी आपणास मागणी करत आहे की त्वरित माळी समाजाची आपण माफी मागावी अशी मागणी मी आपणास करत आहे.